दे आवाज, आवाज दे.
आवाज दे, मोर आलाय, मोर आलाय बघ, मोर आलाय तिकडे, ते बघ मोर. आवाज दे बाबा.
बाबा.
नमस्कार मंडळी, तर आज आम्ही निघालो आहोत देवदर्शन करायला. पहिला आम्ही जाणार आहोत ज्योतिबाला आणि नंतर महालक्ष्मीला. ह्यावेळेस आम्ही कार आणली नव्हती म्हणून आम्ही गाडी भाड्याने केली होती. सकाळी आठला आम्ही सगळेजण निघालो, म्हणजे आमची झू फॅमिली. आम्हाला ज्योतिबाला पोचायला साडेदहा वाजले. लग्नानंतर आम्हाला ज्योतिबाला यावं लागतं, तर आम्ही येऊन गेलेलो, पण भाऊंचं दर्शन राहिलेलं. मग आम्ही गेलो आमच्या गुरव काकांजवळ आणि फ्रेश होऊन ज्योतिबाला पोशाख घेतला आणि आलो मंदिरामध्ये. नवीन जोडप्याने पूर्ण मंदिरात जे देव आहेत त्याचं दर्शन घ्यायचं असतं. गुरवनी आम्हाला मस्त दर्शन करून दिलं आणि भाऊंना आणि अमिताला मंदिराच्या पाच फेऱ्या मारायला सांगितल्या. गुलाल उडवत दोघं मंदिराच्या फेऱ्या मारत होते. तोपर्यंत चिऊचा दंगा चालू झालेला. ती गुलालासोबत उडालेल्या खोबऱ्याचे तुकडे जमा करत होती आणि धावत होती. नंतर आम्ही निघालो बाजारपेठेच्या दिशेने. इथे प्रसाद घेतला, ज्योतिबाची छोटी मूर्ती घेतली, मस्त थंडगार उसाचा ज्यूस प्यालो आणि निघालो जवळ असलेल्या यमाई देवीच्या मंदिरामध्ये. आतमध्ये शूट करण्यास मनाई होती. मग चिऊला बसवलं गाडीमध्ये, पण गाडी चालू झाली तशी चिऊ घाबरून लागली रडायला. मग आम्ही आलो गणेश गुफामध्ये. जशी आतमध्ये एंट्री केली तसंच थंडगार वाटायला लागलं. महादेवाची सुंदर अशी पिंड आणि बाप्पाची गोड अशी मूर्ती आणि ती गुफेतील शांतता खूप मस्त वाटत होतं. अमिताने उंदीर मामाच्या कानात हळूच काहीतरी सांगितलं आणि आम्ही आलो बाहेर. नंतर गुरव काकांनी आमची जेवणाची व्यवस्था केली होती. मग जेवून आम्ही निघालो महालक्ष्मी मंदिरमध्ये. पाऊण तासामध्ये आम्ही पोचलो.
गुरुवार असल्याने गर्दी होती, पण दर्शन पटकन झालं. महालक्ष्मी देवीला कोल्हापूरची करवीर निवासिनी देखील बोलतात. असं बोललं जातं, महालक्ष्मी देवी ही तिरुपतीवरून रुसून आलेली आहे. मंदिराच्या आवारात खूप सारी दुकाने आहेत. तुम्ही नीट बघितलं तर प्रत्येक दुकानाला महालक्ष्मी देवीच्या वेगवेगळ्या रूपांची नावे देण्यात आली आहेत. तेवढ्यात चिवला दिसला कबूतर आणि त्याला पकडायला त्याच्या मागे पळू लागली. तर मंडळी, आजचा दिवस खूप छान गेला आणि आम्ही निघालो परत आमच्या घरी. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच.